या खेळामध्ये आता कोणी आपण पुढच्या खेळाकडे वळूया.
शिवदेश सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, अनेक सामाजिक उपक्रमामध्ये ते नेहमी सहकार्य करत असतात, विविध उपक्रम ते राबवत असतात. असे शिवाजीराव देशमुख साहेब यांचे मी मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. मी गावचे पोलीस पाटील यांना विनंती करतो की त्यांनी शिवाजीराव देशमुख साहेबांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करायचे. थोडक्यामध्ये शिवाजीराव देशमुख साहेब आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
अंबे माते की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या तुपगाव गावात वर्षानुवर्ष हे नवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदात आपल्याकडे आज साजरा होतो. सर्व महिला वर्ग, लहान मुलं, मोठी माल मोठी मुलं, हे वयस्कर, हे सर्व इथे आनंदाने खेळीमेळीचं वातावरण या आपल्या तुपगाव गावात मी गेले वर्षानुवर्ष बघतोय. आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे कोणताही वादविवाद नाही आहे गावामध्ये. बहुतेक ठिकाणी जसं मंडळ आहे, मंडळाच्या पद्धतीने सर्व धर्म समभावाची सामाजिक जाण ठेवून हा खेळीमेळीचा वातावरण, हा सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या गावात होतो. आणि कमिटीचे खरं तर आभार की कमिटी हे सर्व मॅनेजमेंट जे करावं लागतं त्यासाठी परिश्रम घेते. स्टेज बनवणं, हे सर्व भागदौड, सर्व मंडप उभं करणं, त्यांचे प प्रथम मी आभार मानतो. गावाच्या वतीने, गावचा नागरिक म्हणून मी त्यांचे आभार मानतो. तसंच महाराष्ट्र शिवदेश सामाजिक संस्था या कमिटीने देखील आपल्या या शुभ कार्याची, सामाजिक कार्याची दखल घेतलेली आहे. आणि त्याचं प्रतीक म्हणून आज दोन हजार पंचवीस मध्ये एक सामाजिक आदर्श पुर गा, गावाचा पुरस्कार आपल्याला मी इथे प्रदान करत आहे. संस्थेच्या वतीने मी संस्थापक म्हणून या नात्याने आपल्याला हे आज देत आहे इथे. या काका, या सर्वांनी उभे राहा.